नमस्कार मित्रांनो, मी हेमंत कोरडे, आपला कन्स्ट्रक्शन मित्र. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे अजून एक नवीन प्रोजेक्ट की जो आहे 3 BHK फ्लॅट. मित्रांनो, हा फ्लॅट आहे इंदिरानगरला मेट्रो झोनच्या जवळपास. चला तर मित्रांनो पाहूया. हा आहे त्याचा भव्य लिव्हिंग हॉल आहे हा मित्रांनो. हा किचन आहे. हवा एकदम खेळती आहे, प्रकाशही चांगल्या प्रकारे येत आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. किचनमधनं बाहेर गेलं की तिथे वॉश एरिया दिलेले आहे. 12.5 बाय 3.5 फुटाचा जवळपास हा वॉश एरिया आहे मित्रांनो. इथून पुढे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथं वॉश बेसिन लावू शकतात, कबर्ड करू शकतात. हा एक बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. मास्टर बेडरूमला बाल्कनी देखील अटॅच केलेली आहे. हे त्याचं अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. या ठिकाणी वॉल हंग कमोड देण्यात येणार आहे. ही बेडरूमची बाल्कनी आहे, मोठी आहे, पाहू शकता. इथून पुढे आपण पाहूया, अजून दोन बेडरूम आहेत. समोरच एक कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. हे इंडियन आहे, ओरिसा पॅन आहे मित्रांनो. हा दुसरा बेडरूम आहे, 10 बाय 11चा बेड आहे मित्रांनो. हा बिल्डिंग अंडर कन्स्ट्रक्शन आहे. हा तिसरा बेड आहे, 14 बाय 11चा असा भव्य बेड आहे हा मित्रांनो. त्याला टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. या ठिकाणी देखील आपण स्टोरेज करू शकतो. हा त्याचा अटॅच टॉयलेट बाथरूम आहे मित्रांनो, पाहू शकतो आपण. अशा या फ्लॅटची ऑफर मित्रांनो 80 लाख आहे, इन्क्लुडिंग ऑल आहे. याच्यामध्ये सर्व काही येणार आहे. याच्या फॅसिलिटीज आहेत. इथे व्हिडिओ डोअर कॅमेरा देण्यात येणार आहे. बिल्डिंगला कॅमेरे आहेत, लिफ्ट आहे, लिफ्ट बॅकअप आहे. अशा पद्धतीने इथे फॅसिलिटीज देण्यात येणार आहे. आपण त्याचा ब्रोशरवरील व्ह्यू बघू शकतो. ही बिल्डिंग येत्या 2 महिन्यांमध्ये कंप्लीट होणार आहे. आपल्याला त्याचं पझेशन मिळणार आहे. मित्रांनो, अधिक माहितीसाठी कॉल करा. चला तर मित्रांनो, आपण भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.